नमस्कार, एम एस मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी नाथा सावंत. खरं तर ज्यांचं वय पासष्ट सत्तर आहे अष्ट अशा ज्येष्ठ महिलांनी घराच्या बाहेर पडायचं का नाही हा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि महिला खरं तर सुरक्षित आहेत का हा पण मोठा प्रश्न आहे. अशीच एक घटना टेंभुर्णीमध्ये घडली, ज्या महिला खांडवी तालुका बार्शी येथून आपल्या लेकीच्या भेटीसाठी टेंभुर्णी स्टँडवरती आल्या. त्यांचं वय पासष्ट वर्षाचं आणि त्या बेंबळे चौकात टेंभुर्णीच्या आल्यानंतर त्यांनी रिक्षाची वाट पाहू लागल्या. तेवढ्यात एक नराधम गाडी त्या ठिकाणी घेऊन येतो. एक महिला आणि एक पुरुष ज्या गाडीमध्ये बसलेला असतो अशा त्या आजीला विश्वासात घेऊन त्या गाडीमध्ये बसवलं जातं आणि आजीला सांगितलं जातं की तुमच्या लेकीपर्यंत, तुमच्या गावापर्यंत आम्ही तुम्हाला पोहोचवतो. आजी त्या नराधमावर विश्वास ठेवतात आणि गाडीमध्ये बसतात आणि गाडीवाला काही शेवरे ठिकाणी, काही शिराळच्या ठिकाणी घेऊन जातो आणि थोड्या वेळातच आजीच्या डोळ्यामध्ये चटणी टाकली जाते आणि अंगावरचं असणारं सर्व दागिने हिसकावून घेतात आणि हे चोरटे, हे भामटे पसार होतात. पोलीस निरीक्षक नारायण पवार यांनी मात्र या प्रकरणाचा छडा लावला आणि मला या माध्यमातून एकच संदेश द्यायचा आहे, खरं तर ज्येष्ठ महिला आहेत, ज्या आजी आहेत, यांनी आपल्या नातवाला तर सोबत घ्यावं, मुलाला तर सोबत घ्यावं, एकट्याने प्रवास करू नये, अन्यथा आपली सुद्धा लूट होणार, लूट झाल्याशिवाय राहणार नाही. कारण अशा नराधम पावलोपावली असे सावज टिपत आहेत. पहा या व्हिडिओमध्ये पोलीस निरीक्षक नारायण पवार काय म्हणाले ते.
जे मागच्या आठवड्यामध्ये बसस्टँडवर एका महिलेला एका कारमध्ये एक पुरुष आणि एक महिला आरोपी त्यांनी वृद्ध महिला पाहून तिला तुम्हाला कुठे जायचं आहे, त्यांनी सांगितले की मला अकलूजला अकलूज फाट्यावर जायचं आहे. तर त्यांनी सांगितले की चला आम्ही तिथे सोडतो असे म्हणून लिफ्ट देण्याचा बहाणा करून तिला गाडीत बसून त्या ठिकाणावरून शेवरे गावापर्यंत नेऊन तिथून पुन्हा परत रिटर्न आणून पुन्हा इकडं भीमानगर दिशेला शिरोळ फाट्यापर्यंत घेऊन जाऊन रस्त्यात चालता चालता तिच्या डोळ्यात चटणी टाकून तिच्या डोळ्यात चटणी टाकून तिच्या कानातले, नाकातले आणि गळ्यातलं सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम असं तिच्याकडून ऐवज जबरी चोरी करून लुटला होता. त्या अनुषंगाने सदर गुन्ह्याचा तपास आम्ही पोलीस स्टेशन करत होतो. सदर गुन्ह्याचा तपास करणं मोठं जिकरीचं झालं होतं की त्याच्यामध्ये एक वृद्ध महिला होती आणि तिला जास्त काही सांगता येत नव्हतं. ती फक्त एकच सांगत होती की एक पुरुष आणि एक महिला होती आणि त्यांच्याबरोबर एक लहान मुलगी होती. तर अशा पद्धतीने ते वर्णन सांगितलं होतं आणि एक पांढरी कार, या कारचं वर्णन सांगितलं होतं. त्या कारच्या वर्णनावरून आणि तो ज्या ज्या ठिकाणी गेला होता त्या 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 ठिकाणी कुठे फोन लावलेत असं आम्ही फोनचं ट्रेसिंग म्हणजे टेक्निकल अनालायसिस आणि सी सी टी व्हीची मदत घेऊन ही कार कुठल्या कुठल्या दिशेला गेलेली आहे आणि त्या दिशेने कुठल्या कुठल्या ठिकाणी आमच्या आम्हाला काही मोबाईल ट्रॅक आम्ही केले आणि तांत्रिक विश्लेषण करून आम्ही गाडीचा नंबर आणि ते आरोपीचे नाव निष्पन्न केले. निष्पन्न केल्याच्या नंतर परत हे पकडणं पण मोठं जिकरीचं होतं. त्यांचं नाव पत्ता काय योग्य वेळीला आम्हाला माहिती मिळाली नव्हती, तरी पण अधिक त्याच्यामध्ये तपास करून ते कुठे राहतात त्याचा शोध घेऊन आम्ही त्यांचा शोध घेतला असता ते राहणार पंढरपूर. आरोपी जो होता विशाल उर्फ भैया शिंदे हा वाखरी याचा होता आणि सुषमा कांबळे नावाची ही जी आहे भुई समाजाची आहे आणि ती करकंब हद्दीमध्ये राहत होती. ॲक्च्युली हे दोघांचे प्रेमसंबंध होते आणि ते राहायला पंढरपूरमध्ये राहत होते एक रूम घेऊन. मग आम्हाला माहिती मिळाल्यावरून एक जणाला अगोदर वाखरी या ठिकाणून ताब्यात घेतलं, नंतर ते महिलेला ताब्यात घेतलं आणि ताब्यात घेतल्यानंतर अधिक तपास केला असता त्यांच्याकडे त्यांनी सदरचा गुन्हा केल्याचं कबूल केलं. मग सदरचा गुन्हा केल्याचं कबूल केल्याच्यानंतर आम्हाला माननीय पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी सर, अपर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर सर आणि आमचे उपविभागीय अधिकारी अजित पाटील सर यांनी आम्हाला या गुन्ह्यासारखे आणखी जिल्ह्यामध्ये दोन चार ठिकाणी गुन्हे झालेले आहेत त्याचा देखील तुम्ही त्यांच्याबरोबर समांतर तपास करावा अशा सूचना आदेश दिले होते. त्या पद्धतीने आम्ही त्यांच्याकडे अधिक तपास केला असता त्यांनी पुन्हा वाडी कुरोली या ठिकाणी एक सेम अशाच मॅटरचा एक वृद्ध महिला शोधून तिला बसून डोळ्यात चटणी टाकून तिच्या कानातले डोळ्यातले गळ्यातले दागिने काढून चोरी केली होती. त्याच्यानंतर सेम अशाच पद्धतीचा एक पंढरपूर या ठिकाणी एक चोरी केली होती. त्यानंतर अशाच पद्धतीचे एक माळशिरस तहसील कार्यालयासमोर वृद्ध महिलेला गाडीत बसून त्यांनी अशा पद्धतीची चोरी केली होती. जवळपास चार रॉबऱ्या त्यांनी केलेल्या होत्या आणि चार रॉबऱ्यामध्ये आम्हाला गुन्हा तर निष्पन्न झाले, आरोपी निष्पन्न झाले, गुन्हे काय केले ते पण निष्पन्न झाले, परंतु त्यांच्याकडून हे गेला मालची रिकव्हरी ही अतिशय जिकरीचं असतं. त्यांच्याकडून आम्ही अतिशय त्यांच्याकडं शिस्तबद्धपणे तपास करून त्यांच्या गुन्ह्यात गेलेला सर्व माल जवळपास साठ ग्रॅम पाच पॉईंट पाच साठ पॉईंट पाच ग्रॅम एवढं सोनं आणि अकरा हजार रुपये रोख रक्कम त्यांच्याकडून आम्ही जप्त केलेली आहे आणि चारही गुन्हे जिल्ह्यातले आम्ही उघडकीस आणलेले आहेत. यामुळे फायदा असा झालेला आहे की यापुढे जे गुन्हे होणार होते यांच्याकडून, यांची गुन्ह्याची मालिका चालूच होती, ती गुन्ह्याची मालिका बंद यांच्यामुळे झालेली आहे आणि इथून पुढं होणारे चार ते पाच गुन्हे ते आम्ही प्रिव्हेंट केलेले आहे आणि या अगोदर झालेले गुन्हे डिटेक्ट केलेले आहे. म्हणजे डिटेक्शन बी झाले आहे आणि प्रिव्हेन्शन बी झाले. Prevention is better than cure मी अगोदर सांगितलं होतं त्या पद्धतीने जास्तीत जास्त असे गुन्हे घडणार नाहीत या दृष्टिकोनातून आमचा प्रतिबंध करण्याचाही प्रयत्न असेल आणि हे गुन्ह्याचे तपास करत असताना आम्हाला आपल्या माध्यमाचा पण बऱ्यापैकी फायदा होतोय. तुम्ही एखाद्या गुन्ह्याला आमच्या पाठीवर, पोलिसाच्या पाठीवर शाबासकीची थाप टाकली तर आम्हाला आणखी स्फूर्ती येते आणि त्या माध्यमातून आम्हाला आणखी जास्तीत जास्त हे जनतेचे कामं आमच्या हातून होत आहेत. अशा पद्धतीचं तुमचं पण आमच्याबरोबर तुमची पण आम्हाला साथ राहू द्या
टेंभुर्णी प्रेस क्लबच्या वतीने आज नूतन ऑफिसमध्ये आज टेंभुर्णी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक साहेब आज या ठिकाणी उपस्थित राहिले आणि या उपस्थित राहण्याचं कारण असं आहे, या टेंभुर्णी शहरामध्ये गेल्या काही दिवसापूर्वी सोने चोरी झाले होते आणि एका महिलेचे सोने चोरी झाल्यानंतर तातडीने तपास करून त्याच्यावरती कारवाई केली आणि ती कारवाई अतिशय फास्ट झाली आणि ती कारवाई झाल्यानंतर सर्व पत्रकारांनी मिळून आज टेंभुर्णी प्रेस क्लब असेल, टेंभुर्णी ग्रामीण पत्रकार संघ असेल, या दोन्ही पत्रकारांच्या वतीने आज त्यांचा या ठिकाणी सन्मान घेण्यात आला आणि अशीच कामगिरी पुढेही त्यांची चालू राहील आणि आमच्याकडून त्यांना शुभेच्छा आहेत.